Welcome to Darshana Kasat's beauty hub. अब किसी भी तरह के मेकअप के लिए आपको दूर जाने की आवश्यकता नहीं, क्योंकि आपके सिन्नर में ही उपलब्ध है आपकी सुंदरता में चार चांद लगाने के लिए Darshana international beauty hub and academy. यहाँ bridal makeup, party makeup, wet look makeup, portfolio makeup, wrap look makeup, air brush makeup जैसे अनेकों लुक्स पाएं, वो भी कम कीमत में. इसके अलावा skin bleach, facial bleach, threading, waxing, basic and advance manicure, pedicure, hair spa, hair rebonding, relaxing, smoothing, straightening, dandruff treatment, falling hair treatment और आप यहाँ करवा सकती है अनेकों डिजाइन में हेयर कट, सिर्फ दर्शना कासट के ब्यूटी हब में. तो देर ना कीजिए, क्योंकि मेकअप की दुनिया कर रही है सिर्फ आपका इंतजार. जल्दी आइए Darshana Kasats international beauty hub and academy में. हमारा पता Tanaji Chowk, Sinnar. Contact number seven three seven three two two zero nine zero zero. तो एक बार अवश्य पधारे Darshana Kasats international beauty hub and academy.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक परिसरातील एका विहिरीत पाणी अथवा भक्ष्याच्या शोधात असलेला एक वर्षीय नर बिबट्या विहिरीत पडला. रात्रीची वेळ असल्याने येथील परिसरातील नागरिकांना बिबट्याचा आवाज आल्याने त्यांनी तात्काळ वन विभागाला याबाबत माहिती दिली. वन विभागाची रेस्क्यू टीम घटनास्थळी हजर झाली. विहीर खूप खोल असल्याने व त्यात पाणी असल्याने बिबट्याचे प्राण वाचवण्यात खूप प्रयत्नांनंतर वन विभागाला यश आले.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथील एका विहिरीत रात्रीच्या अंधारात पाणी व भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या पडल्याचे स्थानिक नागरिकांना समजले. त्यावेळी त्यांनी तात्काळ वनविभागाला घटनेची माहिती कळविली. वनविभागाचे अधिकारी देखील तात्काळ घटनास्थळी हजर झाले. विहिरीत पाणी असल्याने बिबट्याला विहिरीतून बाहेर काढण्यास मोठा अडथळा निर्माण झाला. मात्र वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात करण्यात आली. मोठी कसरत करून पिंजरा विहिरीत सोडून त्यात बिबट्या गेल्यानंतर त्या बिबट्यास बाहेर काढण्यात आले. त्यावेळी हा नर जातीचा बिबट्या एक वर्षांचा असल्याचा अंदाज वर्तविण्यात आला. या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये स्थानिक नागरिकांच्या मदतीने इगतपुरी येथील वनपरिक्षेत्र अधिकारी केतन बिरारीस यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकच्या रेस्क्यू टीमसह वनपरिमंडल अधिकारी दत्तू ढोन्नर, वनरक्षक फैज अली सय्यद, गौरव गांगुर्डे, गोरख बागुल, रेश्मा पाठक, मालती पाडवी, स्वाती लोखंडे, मुज्जू शेख आणि वनमजूर यांनी बिबट्याला सुरक्षितपणे बाहेर काढून वैद्यकीय तपासणी करून या बिबट्याला पुन्हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येईल अशी माहिती देण्यात आली. एस एन न्यूजसाठी शहाबाज शेख.
आता जे दोर धरणार.
हळूहळू हळूहळू ठेवा, हळू फक्त ठेवायची आहे, हा फक्त ठेवायची आहे बस. हे थांबा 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 थांबा, तुम्ही दोर सोडून द्या ना तुम्ही डायरेक्ट. अरे बाबा नो, एक मिनिट सरकार, खालची बाजू बोललो मी, खालची बाजू ठेवा. अजून आडवा पाडा ना, कशाला टेन्शन घेता, पाडा ना पुरा आडवा पाडा ना. बस बस बस, थांबून जा आता, थांबून जा, कोणीच काही नका बोलू, काही नका बोलू, शांती घ्या.